Shalini,
हं.
आपण उद्या हनीमूनसाठी कुठे जायचं का? हं? हं?
मग कधी जायचं आपण?
आठवड्याभरासाठी आईसाठी किराणा भरूया आणि मग जाऊया कुठेतरी.
एका आठवड्यासाठी? खूपच छान. कुठे कुठे जायचं त्याची लिस्ट बनवून घेऊया.
लिस्टची काय गरज आहे? आपण कोडाईकनालपासून सुरू करूया. काय म्हणतेस?
हं?
हं.
एका आठवड्यासाठी निघालेत ना?
हे सोमनचे खायचे ऑर्गॅनिक पदार्थ आहेत.
ओ.
हं, घे.
हे बघ, हे जरा सांभाळून ठेव.
हां. काय हे?
तो ह्यानच दात घासतो.
हे
हा.
सांभाळून हं जरा पायऱ्या.
काय विचित्र आहे. हां? काय करतोय हा?
आपल्या गाडीचे सगळे पेपर्स बरोबर आहेत ना?
हा, सगळे पेपर क्लिअर आहेत.
कोडाईकनालपर्यंत पोहोचेल ना?
तुम्हाला फक्त जायचंय आणि परत नाही यायचंय का?
फारच हुशार आहेस तू.
अ,
हं? हं, जास्त बोलू नकोस.
अ, अ,
ही गाडी का आली आणि गोंधळ काय चाललाय?
अरे आपला सोमन हनीमून साठी जातोय.
भाजीच्या शेतात जात असेल, हो की नाही सोमन?
तुम्हाला या गोष्टीचं उत्तर आताच हवंय की परत येऊन सांगू?
त्याची काही गरज नाही, मी निघालो.
हा, चला निघा.
हो.
आई, मी येईपर्यंत आवळ्याचं सरबत प्यायला विसरू नको.
हं. हो, घेईन मी. जा तू.
हं, चल.
येते.
सांभाळून जा.
कसा दिसतोय मी?
हम्म. हम्म, सांभाळून जा
शालिनी,
निघूया. सांभाळून जा.
चला गाडी सुरू करा.
हो हो.
हनीमूनसाठी तुला घेऊन नाही जात आहे का ग?
अगं, माझा मूनच नाही तर कसला हनीमून?
ओ.
हे बघ, चल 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 चल.
हं? अरे.
अ, बस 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 बस, इथेच थांबव. आह, तू थोडा वेळ थांबशील का? मी थोडं सामान घेऊन येते.
बरं बरं थांबतो, पण वेटिंग चार्ज द्यावा लागेल.
हा, तुमच्याकडे मटण पफ आहेत का?
हां. मटन?
हा?
आमच्याकडे चिकन मटन आणि भाज्यांचेही मिळतात.
माझा कुत्रा येईल भाजीचे खायला. माझ्यासाठी चिकन आणि मटण पफ पॅक करा.
बरं बरं.
शालिनी, आपल्याला इथून राईटला जावं लागेल कोडाईकनाल जाण्यासाठी. बरं शालिनी, तू जोधा अकबर फिल्म पाहिलीस ना?
नाही, मी नाही बघितला.
नाही बघितली? तुला माहितीये ती फक्त फिल्म नाहीये, खूप कमालीची एक चलचित्र कविता आहे.
काय?
हो, सांगायचं म्हणजे खूप कमालीची फिल्म आहे.
अच्छा.
<chuckles> बरं ऐक, आपण इथे थांबून सगळं बघत पुढे जाऊ.
हां. ठीक आहे.
आयुष्य आहे खूप सुंदर, डोंगर नद्यांमुळे. तुझ्याकडे आहे हे गाणं?
हो आहे ना.
अरे मग लाव ना.
गाणं लावल्याने रंग येईल असं म्हणताय?
अरे जे सांगतोय ते कर ना, जास्त प्रश्न विचारू नकोस.
ऐका. हा आणि ह्याचा रंग.
आपण लिफ्ट घ्यायला हवी होती ना?
अगं आपल्याकडे खूप वेळ आहे, काही घाई नाहीये. आपण जरा विश्रांती घेऊ आणि मग चढायला सुरुवात करू. हं? किती मस्त वाटतंय ना? पुढच्या वेळी आईला देखील आपल्यासोबत घेऊन येऊ. नाही आवडलं तुला? बरं ऐक, आपण इथून ना जास्त प्रसाद घेऊन जाऊ. तुझ्या आईवडिलांना सुद्धा देऊ, त्यांना किती चांगलं वाटेल ना?
त्याची काहीच गरज नाहीये. त्यांना सांगूही नका डोंगर आपण पायी चढलो म्हणून. चला. एक आठवडा कसा निघून गेला कळलं सुद्धा नाही. हनीमूनच्या शेवटच्या दिवसामध्ये मला कळलं सोमन नास्तिक आहेत आणि मला बारीक करण्यासाठी तिकडे घेऊन गेले होते. म्हणून हनीमून प्लॅन केला होता. त्यांना वाटलं मी बारीक होईन, पण मी खूप एन्जॉय केलं.
साजी, गेल्या डिसेंबरमध्ये माझी पंधरा बदकं मेली. एकही पैसा सरकारने मोबदला म्हणून दिला नाही.
पुढच्या वेळेस एकाही बदकाला हात लावू देणार नाही जोपर्यंत नुकसान भरपाई मिळणार नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की पुढच्या वर्षी सुद्धा ब्लड फ्लू येणार आहे?
मला तसं म्हणायचं नाहीये, नुकसान माझंही झालंय.
हे बघा काका, जोपर्यंत सोमन इथं आहे तोपर्यंत तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही.
सोमण,
हे बघा, तो माझं म्हणणं काही केल्या टाळणार नाही, म्हणूनच तर म्हणतोय.
शाजी, मी तुम्हाला सांगितलं ना, अजून भरपाई सँक्शन नाही झाली. मग उगाच डोक्याला ताण का करून घेताय?
काय म्हणाला डोकेदुखी? तुमच्यासारख्या ऑफिसरचं ऐकूनच आम्ही आमची बदकं पिंजऱ्यातच जाळून टाकली आहेत.
हे जरा तोंड बंद ठेव.
मग मी सांगितलं होतं का जाळायला? साजी, मी याला पक्षी जाळायला सांगितलं होतं का? काहीही बोलतोयस तू आता. कुठूनही फालतू ऐकून आलास आणि मुक्या प्राण्यांचा जीव घेतला, हे त्याचंच पाप आहे.
अरे बाबा, ती सरकारची ऑर्डर असली तर आम्ही काय करणार?
मग उपोषण करा ना, संविधानाने अधिकार दिलाय तुम्हाला.
काका शांत. अरे सोमन, कसं आहे ना, हे शेतकरी कर्ज काढून शेती करतात, हे कसं करणार बरं?
काय बोलतोय?
आंदोलन केलं तरी ह्यांच्या बाजूने कोण उभं राहील? हे कर्ज कधीपासून मंजूर झालंय? मी जिल्हा सेक्रेटरी रमेशला सुद्धा भेटून आलो.
पण हे तर अशक्य आहे.
अरे तुझा हेड ऑफिसर आहे ना, तो एनओसी देत नाही म्हणून काम थांबलंय.
सरकारचा आदेश आहे म्हणून आम्ही असं काही देऊ शकत नाही. अरे आमची काही जबाबदारी आहे ना.
कुठल्या जबाबदारीबद्दल बोलताय सर? गरीब शेतकऱ्यांना मागे पळायला लावून त्यांच्याकडे पैसे मागताय तुम्ही. साध्या भाषेत याला लाच म्हणतात सर.
ए, तोंड सांभाळून बोल.
सर, मला चांगलं ठाऊक आहे मी तुमच्याशी कुठल्या पद्धतीने बोलतोय. जर तुम्ही गरीब शेतकऱ्यांची नुकसान भरपाई नाही दिली, उद्या तुमच्या ऑफिस समोर मी उपोषण करेन. लक्षात ठेवा, माझ्या गेल्या उपोषणासारखं नसेल हे, फार भारी पडेल तुम्हाला.
हे काय धमकी देतोयस?
हो देतोय. तुम्ही याला धमकी समजा. मीडियाला बोलवण्याआधी मला तुमचा निर्णय हवाय.
अरे बाबा सोमन, मी पुढच्या दोन दिवसात तुझं काम करेन.
सर, तुमच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. दोन दिवस संपल्यानंतर मी तुम्हाला विचारणार नाही आणि गप्पाही बसणार नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हा खरंच डोकेदुखी आहे.
हा, ती बघ गाडी आली आहे. व्यवस्थित साफ कर ना. अरे इकडे पण हात मार. अरे एकच काम किती वेळा सांगावं लागेल तुला?
हो, मी साफ करतोय हो.
अं, नीना रोजी रमणी तर मी आधीच खरेदी केलं होतं. काय स्टॉक नाही केला मी?
जरी स्टॉकमध्ये ठेवलं तरी खराब होणार नाहीये.
या महिन्यात हे कोणी खरेदी नाही केलं का?
मोठ्या कल्याणचा माणूस दर महिन्याला इथे येतो, पण ह्या महिन्यात नाही आला अजून.
तुला सोमन म्हणायचंय का?
हो, अगदी बरोबर.
हा, एक बॉक्स ठेवत.
फक्त एक बॉक्स.
अरे सोमन, जरा इकडे ये. अभिनंदन.
कशाबद्दल?
मग याला जबाबदार तू नाहीस का सोमन?
कुठल्या गोष्टीसाठी जबाबदार?
हा, सिलसिला पिक्चर मध्ये जेव्हा संजीव कुमार घराबाहेर जातो तेव्हा अमिताभ घराच्या आत येतो. तू पण घरी जाता.
हे आवळे ताजे आहेत, दोन किलो घेऊन टाका. हा.
उगाचच काय विकत घेतलं जातंय?
कारण ही आई होणार आहे बाळा.
मग आवळा कशाला? बाई गरोदर असेल तर तिला कैरी खाऊ घालतात, बरोबर ना?
हे तुझं बाळ आहे ना, म्हणून आवळा मागतंय.
घरट बनवून पाखर जेव्हा आनंदी गाती, फुलं गळ्यातील हार बनती आनंदी हसती. मातीवर रोपट्यांची चादर अंथरली, बीजाला मनापासून प्रेमाने वाढवलं. आतुरता आहे दुनियेला, आतुरता आहे, आतुरता आहे मनाला कधी येईल आनंद. आंब्याने बहरतात जेव्हा आंब्याच्या डाळ्या, पाना पानामध्ये उमलू लागे सुंदर प्रेम. सांग हे ढगा मला तू तुझा काम करणार ना, आला ऋतू पावसाळी खूप तू बरसना. आतुरता आहे दुनियेला, आतुरता आहे, आतुरता आहे मनाला कधी येईल आनंद. आतुरता आहे दुनियेला, आतुरता आहे, आतुरता आहे मनाला कधी येईल आनंद. पाण्याचे थेंब जेव्हा बरसतात पानांतून, तृप्त होई मन माझे दृश्य हे पाहून. उमलतात बागेत ज्या प्रमाणे कळ्या ग, उमलती ओठी तुझ्या त्याप्रमाणे कळ्या ग. काय करू काय बोलू आता मला तूच हे सांग, मनाच्या तळ्यात तू आता माझ्या कमळ उमलाव. मनावर धार आता तू तगमधाची, मनामध्ये गोडी पसरव ग आयुष्याची. आतुरता आहे दुनियेला, आतुरता आहे, आतुरता आहे मनाला कधी येईल आनंद.